न्यायचा अजिबात राड इथं चालणार नाही.
SGK न्यूजमध्ये आपलं स्वागत.
बाकीच्यांना सांगा.
कोल्हापूर ग्रामपंचायतीचे माजी सरपंच ॲडव्होकेट सुरेंद्र पाटील खर्डे यांनी प्रत्यक्षात व्यापाऱ्यांची भेट घेऊन, आठवडे बाजारातील व्यापाऱ्यांची भेट घेऊन संध्याकाळी आपली दुकानं वाढवल्यानंतर स्वतःचा कचरा स्वतःच विल्हेवाट लावावी असे सर्व व्यापाऱ्यांना त्यांनी आव्हान केले.
अजिबात राड इथं चालणार नाही. भाजीवाल्यांना पण
तसेच
तुम्ही तो बंद करा तिथून पुढे. आमच्याकडे फोटो आहे, आमच्याकडे फोटो आहे.
न्यायचा अजिबात राड इथं चालणार नाही. भाजीवाल्यांना पण ताकीद आहे, बाकीच्यांना सांगा रवी मामा.
तुम्ही टाकतील ना ते, तुम्ही तुमच्या जवळ ठेवा ना. इथं ठेवा, सामान
इथं कोणी ठेवत नाही. बाकी हे आमची मावशी घेऊन जाते.
तुमच्या एकट्याकडेच येत नाही, शेजारी सगळ्यांचा कचरा घेऊन जाते गाडी.
इथं ठेवील मी रोज.
परत सांगायला लावू नका.
हा, बरोबर. नाही नाही, हे आमची काय काम नाही, हे आमचे मावशी घेऊन जाते.
न्यायचा अजिबात राड इथं चालणार नाही. भाजीवाल्यांना पण ताकीद आहे, बाकीच्यांना सांगा रवी मामा.
रेडी.
कोल्हार भगवतीपूर ग्रामस्थांना नमस्कार. गणेश उत्सवाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज शुक्रवार 4 तारीख, 4 5 तारीख, 5/9/2025. गेल्या 8 ते 10 दिवसापासून कोल्हार बुद्रुक आणि भगवतीपूर ग्रामपंचायत पर्यावरणाच्या रक्षणासाठी गावातील कचरा, विशेष करून प्लास्टिक कचरा कसा कमी होईल त्या दृष्टिकोनातून काम करते. त्यातच कोल्हार आणि भगवतीपूर दोन्ही ग्रामपंचायतींना कचरा डम्पिंगसाठी स्वतःचं ग्राउंड उपलब्ध नसल्याने कचऱ्याची विल्हेवाट लावणं मोठं मुश्किल काम झालेलं आहे. म्हणून आज दोन्ही ग्रामपंचायत कर्मचारी आणि पदाधिकारी यांनी आठवडे बाजारामध्ये फिरून सर्व व्यापाऱ्यांना विनंती केलेली आहे की बाजार आटोपल्यानंतर, आपली दुकानं आवरल्यानंतर जो काही कचरा त्या ठिकाणी अस्तव्यस्त टाकला जातो दुकानदारांकडून, तो कचरा स्वतःहून दुकानदारांनी उचलून आपल्यासोबत घेऊन जायचा आहे. बाजारतळावरती कचरा टाकता त्यांना येणार नाही यापुढे, अशी त्यांना विनंती केलेली आहे. जेणेकरून मोठ्या प्रमाणात शनिवारी बाजारतळावर असलेला कचरा ग्रामपंचायतीच्या दोन्ही कर्मचाऱ्यांना उचलून डंप करावा लागतो आणि ते आता थोडं अवघड काम झालेलं असल्याने आम्ही सर्व व्यापाऱ्यांना विनंती केलेली आहे.
स्वतः मी आणि आमच्या दोन्ही ग्रामपंचायतचे कर्मचारी, त्याचबरोबर भगवतीपूर ग्रामपंचायतचे उपसरपंच प्रकाश खर्डे, आम्ही स्वतः फिरून व्यापाऱ्यांना विनंती केलेली आहे आणि व्यापाऱ्यांनी सुद्धा खूप चांगला प्रतिसाद या निमित्ताने दिलेला आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून परत सर्व ग्रामस्थांना विनंती करतो की प्लास्टिक कचरा वेगळा भरून ग्रामपंचायतकडे आपण द्या आणि जो ओला कचरा आहे तो कमीत कमी कसा होईल या दृष्टिकोनातून सगळ्यांनी ग्रामपंचायतीला सहकार्य करावं, ही विनंती ह्या माध्यमातून परत एकदा.